सन्माननीय सदस्य गोरखेजी, थोडक्यात.
धन्यवाद. विधान परिषद सदस्य झाल्यानंतर पहिल्यांदाच बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. आणि आज जे गड किल्ल्यांच्या बाबतीतलं बिल या ठिकाणी मांडण्यात आलं त्याबद्दल माझ्या तीन सूचना आहेत. एकतर भाऊ, एकतीस डिसेंबरला ज्या पार्ट्या होतात त्या बऱ्याचशा पार्ट्या ह्या गड किल्ल्यांवरच केल्या जातात, त्याच्यावर कुठेतरी बंधन आणणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्याला कल्पना आहे महाराष्ट्रात अनेक गड किल्ले आहेत, पण हे गड किल्ले संवर्धन होत असताना कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, ज्याला सी एस आर म्हणतो, सी एस आरच्या माध्यमातून अनेक कंपन्या सोशली काम करत असतात. अशा प्रकारचे गड आणि किल्ले जर आपण सी एस आरच्या माध्यमातून त्यांना दत्तक दिले तर हे सगळे गड किल्ले अत्यंत चांगल्या पद्धतीने डेव्हलप केले जातील. प्रत्येक तिथे गेलेला माणूस हा गड किल्ल्यांचा प्रेमी असेल असं नाही, तो सेल्फी काढण्यासाठी जातो आणि सेल्फी काढल्यानंतर त्या ठिकाणी अपघात होतात. तर मला असं वाटतं की प्रत्येक गड किल्ल्यावर एक चांगले ठिकाण, ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोक तिथे जातील आणि फोटोही काढतील आणि अपघातही होणार नाही, असं डेव्हलप करणं अत्यंत गरजेचं आहे. मला असं वाटतं राजस्थान व मध्य प्रदेशामध्ये राजवाडे पाहण्यासाठी पर्यटक संपूर्ण भारतातनं आणि परदेशातनं येत असतात, पण आपल्याकडे महाराष्ट्रात असे गड किल्ले पाहण्यासाठी ते येत नाहीत. यावर आपण खऱ्या अर्थानं फोकस केला पाहिजे. पर्यटन स्थळे नकोत, प्रेरणा स्थळे व्हावीत म्हणून आपण काम केलं पाहिजे. धन्यवाद.